ते करा नाही तर डायरेक्ट. हा.
घुबड आहे, त्याला सोडवायचा प्रयत्न.
हा. हा, आता गुंडाळा त्या मांजाला आता.
मांजामध्ये अडकलाय.
बांबू गोल गोल फिरवा म्हणजे येईल ते. हा, बस आता ओके. आता 100%.
नाही, त्याला दिसत नाही, फक्त हे कर, मांजा करता येतो ह्याच्यात.
एकदा दाखवा इथे.
लागलाय का त्याला?
आणतो खाली, आणतो थांबा.
हा, या.
अण्णा, मांजा तोडा ना फक्त. हा, मांजा तोड.
ब्लेड वगैरे असेल ते होईल नाहीतर. हा.
ब्लेड बघा ना, ब्लेड.
ब्लेड सागर, ब्लेड आहे का रे सागर? ब्लेड आहे का घरी?
ए, आपल्या ह्याच्यातले काढ रे वाजे, एक ब्लेड काढ त्याच्यातले.
तिथून नका तोडा ना, खाली तोडा ना, खाली मध्ये ठेवून जातो तो.
वाजे, आपले एक ब्लेड काढ ना वाजे त्याच्यात.
लागलाय का त्याला?
नाही ना.
नाही नाही, ते माझ्या गुंडाळ्या पारांमध्ये हा.
त्याला लोड आला असेल एक साईड, त्यामुळे ते उडणार नाही लगेच.
खाली आणा म्हणजे हाय व्यवस्थित म्हणून.
हे जरा साईडला टाका.
पतंग उडवते.
खाली करू, खाली करू.
थांब रे, खालीच आहे.
लॉन मध्ये.